शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून कोथिंबीर पिकाची पेरणी करत असताना एकरी बियाणं किती पेरायला पाहिजे, म्हणजेच उन्हाळ्यामध्ये आपण पेरणी करतायत तर उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरीचं जे बियाणं आहे ते किती पेरायचं, पावसाळ्यामध्ये किती पेरायचं, हिवाळ्यामध्ये किती पेरायचं, याच्यामध्ये तणनाशक कोणतं वापरायचं, खत कोणतं टाकायचं, उगवण किती दिवसामध्ये होते हे सगळ्यात महत्त्वाचं. लवकर उगवण होण्यासाठी आपण कोणतं तणनाशक हे कोणती प्रक्रिया ही करायची, तणनाशक वापरत असताना आपण किती मिली वापरायचं, उगवणीनंतरचं तणनाशक आहे, उगवणीचं अगोदरचं तणनाशक आहे, त्याचप्रमाणे मर होत असेल तर फवारणी व्यवस्थापन सुद्धा आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून येत्या तीन ते चार मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा. भरपूर शेतकरी आता उन्हाळ्यामध्ये धनियाची पेरणी करतात. धनियाची पेरणी करत असताना म्हणजेच कोथिंबीरीची पेरणी करत असताना उन्हाळ्यामध्ये मर खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं. उन्हाळ्यामध्ये मर का होतं? असलेलं टेम्परेचर, जमिनीतील पाण्याचं असंतुलन यामुळे मर मोठ्या प्रमाणामध्ये होतं. तर एकरी बियाण्याचं प्रमाण किती घ्यायला पाहिजे याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, खूप कामाची माहिती आपण पाहणार आहोत. उन्हाळ्यामध्ये आपण जर धनिया पेरत असेल तर एका एकरामध्ये साठ ते सत्तर किलो आपल्याला प्रमाण हे तुम्ही घेऊ शकता. परंतु पाकळी करत असेल तर पन्नास ते पंचावन्न किलोपर्यंत आपण उन्हाळ्यामध्ये धनिया हा लागवड करू शकतो किंवा पेरणी करू शकतो. उन्हाळ्यामध्ये सगळ्यात जास्त यासाठी की मर होतं यासाठी. आता हिवाळ्यामध्ये आपण धनिया पेरायचा असेल तर हिवाळ्यामधलं प्रमाण किती असायला पाहिजे, तर याच्यामध्ये वीस ते तीस किलो आपल्याला एका एकरामध्ये पुरेसं होऊन जातं हिवाळ्यामध्ये पेरणी करत असेल तर. परंतु तुम्ही जर पावसाळ्यामध्ये पेरणी करत असेल तर तुम्ही येथे पंचवीस किलोपर्यंत तुम्ही पेरणीला धनिया वापरू शकता. तर तुम्हाला मी सांगितलं उन्हाळ्यामध्ये साठ ते सत्तर किलो, पावसाळ्यामध्ये पंचवीस किलो पुरेसं होऊन जातं आणि हिवाळ्यामध्ये तीस किलो हे पुरेसं होऊन जातं. तर अशा प्रकारे धनिया आपण पेरणी करत असताना किती प्रमाण घ्यायचं याच्याबद्दल तुमच्यासाठी थोडीशी माहिती दिली. त्याचप्रमाणे धनियाची उगवण ही लवकर होण्यासाठी आपण याच्यामध्ये धनिया रात्रभर भिजत ठेवून ज्या धनियाला पंधरा ते वीस दिवस लागतं तर तो धनिया आपण आठ ते नऊ दिवसामध्ये उगवण करून लवकर बाजारपेठेमध्ये नेऊ नेऊन खूप चांगल्या प्रमाणामध्ये भाव हा घेऊ शकतो. तर कोथिंबीरीचं प्रमाण हे कोथिंबीरीचं बियाणं किती वापरावं याच्याबद्दल थोडीशी तुमच्यासाठी माहिती होती. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत कोथिंबीरीची उगवण ही नेमकी कधी होते. पाकळी जर आपण लागवड केली तर आठ ते नऊ दिवस लागतं.
बंदा धनी लागवड केला तर बारा ते चौदा दिवस लागतो, परंतु आपण जर भिजून धनी लावला तर सात ते आठ किंवा नऊ दिवसापर्यंत आपल्या कोथिंबीरीची उगवण झालेली तुम्हाला पाहून हे पाहायलाही दिसून येणार आहे. त्यानंतर भरपूर शेतकरी असे विचारतात की सर, कोथिंबीरीवर तणनाशक आहे का? तर कोथिंबीरीवर तणनाशक आहे. याच्यामध्ये आपण गोल पाच ते सहा मिली प्रति पंधरा ते सोळा लिटर पाण्यासाठी आपण आपल्या कोथिंबीरीवर वापरू शकतो. परंतु हे मारायचे कधी? तर कोथिंबीरी लागवड केल्यावर पाच ते सात दिवसाच्या आत आपल्याला हे मारायचं आहे. हे जे तणनाशक आहे हे तणनाशक आपण मेथी पिकामध्ये सुद्धा वापरू शकतो, परंतु उगवण व्हायच्या अगोदर आपल्याला हे तणनाशक वापरावं लागेल. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजेच तुम्हाला जर उगवण झाल्यानंतर वापरायचं असेल तर तुम्ही टर्गा सुपर वीस ते पंचवीस मिली वापरू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. मेथी किंवा कोथिंबीरीची मर होत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थायपोनेट मिथाईलची फवारणी ही करू शकता. त्याच्यासोबत आपल्याला ह्युमिक ॲसिड घ्यायचं आहे, कारण ह्युमिक ॲसिड घेतल्यामुळे मुळांची सुद्धा वाढ ॲक्टिव्ह सुरू होऊन जाईल आणि त्याच्यामध्ये थायपोनेट मिथाईलचं सुद्धा खूप चांगलं कार्य हे तुम्हाला दिसून येणार आहे. त्याच्यासोबत तुम्हाला एखादी चांगलं स्टिकर किंवा शॅम्पूच्या दोन पुड्या जर टाकल्या तर खूप चांगला रिझल्ट तुम्हाला दिसून येणार आहे. महत्त्वाचं म्हणजेच आपण धनी पिकामध्ये जी पेरणी करणार आहे तर एक तर तुम्ही बेड फाडून करू शकता किंवा तुम्ही सरळ ट्रॅक्टरने पेरून त्याच्यानंतर स्प्रिंकलरने किंवा रेन पाईपाने तुमच्यापाशी सोय असेल पट पाण्याने तुम्ही त्याचं व्यवस्थापन करून तुम्ही कोथिंबीरी पिकापासून सुद्धा खूप चांगलं उत्पादन घेऊ शकता. तुम्हाला माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तसेच तुमच्या मनामध्ये जर काही अन्य प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.